मिरजेत वादळी पावसाचं थैमान, अनेक ठिकाणी मुळासकट झाडे उखडून रिक्षा, घरांच्या भिंती, वीज महावितरणाच्या विद्युत तारा तसे उद्यानाचे मोठे नुकसान. अण्णाभाऊ साठे नगरमध्ये घरात पाणी शिरले. दुपारी मिरजेत सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली होती. या वादळी पावसाने मिरज शहरातील रस्त्यावरील झाडे मुळासकट उखडून आणि झाडांच्या फांद्या पडून अनेक ठिकाणी मोठं नुकसान झालेलं आहे. मिरज कोल्हापूर रेल्वे उड्डाणपूल लगत असणारे वळकटलेले झाड पडून पुलाच्या सुरक्षा कटड्याचं नुकसान झालेलं आहे. महापालिका हजेरी शेडमधील झाड पडून वाहनाचं नुकसान झालेलं आहे. पुजारी चौक तसेच मशीन हॉस्पिटल शेजारी रिक्षा स्टॉपवरील 3 रिक्षांवर झाडांच्या फांद्या पडून रिक्षा गाडल्या गेल्या. अग्निशमन दलाच्या जवानांना याची माहिती मिळाल्यानंतर अग्निशमन दलाच्या जवानांनी फांद्या कटिंग करणारे मशीन आणून रिक्षा बाहेर काढल्या. 3 रिक्षांचं किरकोळ नुकसान झालेलं आहे. वसंतदादा उद्यानसमोर ओथानियाल कॉलनी माजी नगरसेविका अस्मिता सरगर यांच्या घरासमोरील मुळासकट झाड पडून रस्ता पूर्ण बंद झाला आहे. कंपाऊंड भिंत आणि उद्यानाचे यामध्ये नुकसान झालेलं आहे. मिरज ग्रामीण पोलीस ठाणे इमारतीच्या मागील बाजूस असलेले झाड पडलेलं असून मिरज गेस्ट हाऊस कंपाऊंड भिंतीचं नुकसान झालेलं आहे. मिरज शासकीय रुग्णालय येथे सुद्धा वादळी वाऱ्याचा मोठा फटका बसलेला आहे. आकस्मिक विभागाच्या समोरील निलगिरीचं मोठं झाड मुळासकट उखडून वाहने पार्किंगच्या शेडवर पडल्याने मोठं नुकसान झालेलं आहे. या वादळी वाऱ्याने झाडे पडून वीज महावितरण कंपनीच्या मुख्य विद्युत ताराही जागोजागी तुटल्याने शहरातील वीज पुरवठा खंडित झालेला आहे. पावसाचं पाणी अनेक ठिकाणी साचून तलावाचं स्वरूप आलेलं आहे. शास्त्री चौक, अण्णाभाऊ साठे नगर या ठिकाणी पावसाचं पाणी रस्त्यावर साचून घरात शिरलेलं आहे. अण्णाभाऊ साठे पुतळा जिजामाता उद्यानमधील झाड पडून चहाच्या टपरीचं नुकसान झालं तर पुतळ्याच्या परिसरात पाणी साचून तलावाच्या स्वरूप आलेलं आहे. मिरज अग्निशमन दलाचे जवान झाडं पडलेल्या ठिकाणी जाऊन युद्धपातळीवर मदतकार्य करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Miraj.